मॉब उलटला तर सरकारला पोलिसांचेच मुर्दे पाहिजेत का, याचाही असताना सरकारने विचार करावा। तुम्ही कोमिंग ऑपरेशन कुठून करताय हे मला वाटतं फार सिरियस आहे। पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही यादी दिलेली जी आहे त्यांना हजर करतील, तुम्हाला जे कलम लावायचे ते लावा। तुम्ही कोमिंग ऑपरेशन कुठून करताय हे मला वाटतं फार सिरियस आहे। आणि सरकारला एवढंच फक्त त्या ठिकाणी सांगू इच्छितो की सहनशीलता आहे तोपर्यंत लोक पोलिसांची कोमिंग ऑपरेशन हे करतील। मॉब उलटला तर सरकारला पोलिसांचेच मुर्दे पाहिजेत का, याचाही असताना सरकारने विचार करावा। त्याच्यामुळे मी असं एवढंच म्हणणार आहे की पोलिसांनी सुद्धा घटना घडली तर त्याची असणारी चौकशी करावी। त्याचं ज्याला आपण असं म्हणतो की जे कोणी गुन्हेगार आहेत।